नमस्कार. नका हताश होऊ, नका नाराज होऊ, पुढे चला, तुम्ही पुढे चला. नका तुम्ही खचून जाऊ, नका थकून जाऊ. जीवन हे एकदाच मिळते. जीवनात संकटे अडचणी येतच असतात, समस्या येतच असतात. या समस्याचा तोडगा काढावा लागतो, समस्याचं निवारण करावं लागतं. समस्या आली म्हणून, अडचणी आल्या म्हणून नका थकून जाऊ, नका हताश होऊ, नका नाराज होऊ, तर पुढे चला, पुढे चला. या संकटाचा सामना करा, येणाऱ्या समस्याचा सामना करा. म्हणून तुम्ही जर या संकटाचा, समस्याचा सामना केला तर तुमचं जीवन चांगलं होईल, तुम्ही सुंदर जीवन जगसाल, मग तुमचं चांगलं होईल. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगलं कृत्य करा, मजेत राहा, प्रसन्न राहा, आनंदी राहा. आणि दुःख, संकट, समस्या आल्या तर त्याचं निवारण करा. निष्काळजीपणा सोडून टाका, आळसपणा सोडून टाका, फ्रेश व्हा, ताजे तवान व्हा, मेहनत करा, कष्ट करा, अपार संघर्ष करा. कारण जीवन संघर्षमय आहे. संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. संघर्ष करावाच लागतो. संघर्ष केल्याशिवाय तुमचं जीवन सुखी होणार नाही. तुम्हाला संघर्ष करावाच लागेल, तुम्हाला राबावंच लागेल, तुम्हाला झटावेच लागेल, तुम्हाला हातपाय हलवावेच लागतील. निव्वळ सुख मिळत नसतं, निव्वळ आनंद मिळत नसतो, निव्वळ यश मिळत नसतं. तर यश, सुख आणि आनंद मिळवण्यासाठी कितीतरी खस्त्या खाव्या लागतात, कष्ट करावे लागतात, संकटे अडचणी झेलाव्या लागतात. तेव्हा जीवन सुखी होतं, आनंदी होतं, रंगमय होतं, सुखी होतं. म्हणून उठा मर्दांनो, हताश होऊ नका, निराश होऊ नका, नाराज होऊ नका, खचून जाऊ नका, थकून जाऊ नका. तर जोमाने, नव्याने, नव्या मार्गाने कामाला लागा, पुढे चला, पुढे चला आणि आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी पार पाडा. येणाऱ्या संकटाचा सामना करा, येणाऱ्या समस्याचा सामना करा, येणाऱ्या अडचणीचा सामना करा. तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल.
आलेल्या संकटाला खचून जाऊ नका या आपलं जीवन संपू नका. संकट आली म्हणून, समस्या आल्या म्हणून, अडचणी आल्या म्हणून खचून जाऊ नका, हताश होऊ नका, ढिले पडू नका. तर त्या संकटाचा, त्या समस्याचा, त्या अडचणीचा जोमाने सामना करा, संघर्ष करा, तर तुमचं जीवन चांगलं होईल आणि रम्य होईल. संकट आले म्हणून, दुःख आले म्हणून, भयानक ताण आला म्हणून, ताण निर्माण झाला म्हणून, खूप टेन्शन आलं म्हणून, मोठ्या प्रमाणात टेन्शन आलं म्हणून आपलं जीवन संपू नका. जीवन हे फार महत्त्वपूर्ण आहे. जीवन हे एकदाच मिळते, वारंवार नाही. जीवनात जसं सुख आहे तसं दुःखसुद्धा आहे. जीवनात जसं संकट येतात, अनेक समस्यासुद्धा येतात. मग जीवनात जसा आनंद असतो तसं दुःखसुद्धा असतं. जीवनात जसं यश असतं तसं अपयशसुद्धा असतं. म्हणून या संकटांना, या समस्यांना, या अडचणींना घाबरून न जाता, हताश न होता, निराश न होता, खचून न जाता पुन्हा नव्याने प्रयत्न करा. प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न करा, झटा, संघर्ष करा, लढा द्या. तुमचं जीवन चांगलं होईल, रम्य होईल, सुंदर होईल. थोडंसं संकट आलं म्हणून हताश निराश होऊ नका, कारण जीवन हे संघर्षमयच आहे. जीवन जगत असताना अनेक संकट येणारच आहेत आणि येतातच. त्या संकटाशी जो सामना करतो तो शहाणा समजदार असतो. कारण जीवन म्हटल्याने कधी आनंद असतो तर कधी विरह असतो, कधी दुःख असतं तर कधी सुख असतं, कधी यश असतं तर कधी अपयश असतं. म्हणून या आलेल्या संकटांना, आलेल्या अडचणींना, समस्यांना घाबरून न जाता पुढे सामना करणे यात शहाणपण आहे, यात समजपण आहे, यातच माणसाची अक्कल आहे. म्हणून जोमाने, नव्या मार्गाने पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. हताश होऊ नका, निराश होऊ नका.
काय काय वेळेस तुम्हाला फार मोठ्या संकटाशी सामना करावा लागतो, फार मोठं तुम्हाला संकट येतं, फार मोठा तुम्हाला ताण निर्माण होतो. त्यावेळेस तुम्हाला काही सुधरत नाही, काही सुचत नाही, काही कळत नाही, काही समजत नाही. त्यावेळेस तुम्ही वाम मार्गाला जाता, विचार न करता, मागचा पुढचा विचार न करता तुम्ही सरळ सरळ आपलं जीवन संपवून टाकता. पण स्वतःला संपवल्याने समस्या थोडे थांबणार आहेत, संकट थोडे थांबणार आहेत, अडचणी थोडे थांबणार आहेत. त्या तुमच्या लेकराबाळांना सुद्धा येतील, तुमच्या नातेवाईकांना सुद्धा येतील. म्हणून तुम्ही जीवन संपवलं तर काय झालं, संकट थांबणार आहेत का? नाही. समस्या थांबणार आहेत का? नाही. अडचणी थांबणार आहेत का? नाही. म्हणून जागे व्हा, जागृत व्हा, जागे व्हा, जागृत व्हा आणि विचार करा. जीवन हे मूल्यवान आहे, अनमोल आहे. म्हणून या जीवनाचा नाश करू नका. अरे संघर्ष करण्यात, लढण्यात, कष्ट करण्यात, मेहनत करण्यात, संकटाचा सामना करण्यात जेवढी मजा आहे तेवढी कशातच नाही. केवळ जर तुम्हाला सुखच भेटलं, आनंदच भेटला, यशच भेटलं तर तुम्हाला त्याचं महत्त्व कसं कळतं? त्याचं मूल्य कळणार का? नाही का? त्याचं मूल्य तुम्हाला कळणारच नाही. म्हणून दुःख आलं, संकट आलं, समस्या आल्या तर त्याचं तुम्हाला मूल्य कळतं. सतत जर आनंद, सतत सुख आलं तर त्याचं मूल्य कळणार नाही. म्हणून तुम्ही हताश निराश न होता, खचून न जाता, घाबरून न जाता आलेल्या संकटाचा, आलेल्या समस्याचा, अडचणीचा धैर्याने सामना करायला पाहिजे, निकाराने सामना करायला पाहिजे, त्यास तोंड द्यायला पाहिजे, तरच तुमचं जीवन सार्थक ठरतं. तुम्ही तुमच्यामधल्या अस्मितेला जागा करा, तुमची अस्मिता जागवा. तुमच्यामध्ये हिंमत आहे, तुमच्यामध्ये खूप क्षमता आहे, तुमच्यामध्ये भरपूर शक्ती आहे, तुमच्याकडे खूप ज्ञान आहे. म्हणून त्या तुमच्यामध्ये असलेल्या गुणांचा वापर करा आणि जीवन सुंदर बनवा, सुखी बनवा.
कारण केवळ सुख असल्यावर माणसाला मजा येत नसते, तर त्यात दुःखही पाहिजे. केवळ आनंद असला तर मजा येत नाही, त्यात दुःखही पाहिजे. आणि केवळ यशच येईल अशी अपेक्षा न करता त्याच्यात कधी कधी अपयशही येईल असं समजावं. कारण अपयशातच यश असते, दुःखातच सुख असते. संकट, अडचणी, समस्या यातच आनंद असतो. म्हणून परंतु जर तुम्ही त्या येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा धैर्याने सामना नाही केला, निकाराने सामना नाही केला, तर तुमचं जीवन बेचिराख होते, संपून जाते. म्हणून कमकुवत न होता, ढिल्ल न पडता, घाबरून न जाता संकटाचा, समस्याचा सामना करा. जो कष्टेल, जो राबेल, जो झटेल, जो संघर्ष करील, लढा देईल, सामना करील, तोच टिकेल, त्याचंच जीवन सुंदर होईल आणि तोच माणूस होईल. म्हणून जीवन जगत असताना चांगल्या गुणाची पारखय करा, चांगले गुणही ठेवा. माणूस म्हणजे माणुसकी, म्हणून माणुसकी ठेवा, प्रेमसुद्धा ठेवा, माया ठेवा, दया ठेवा, सहानुभूती ठेवा, दयाळूपण ठेवा, दुसऱ्याचा आदर करा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगलं कृत्य करा, चांगला व्यवहार करा. आवड ठेवा, गोडी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, आत्मविश्वास ठेवा, प्रामाणिकता ठेवा, नम्रता विनम्रता ठेवा, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची तयारी ठेवा, माणुसकी ठेवा, शिस्त ठेवा आणि चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. मन सुंदर ठेवा. जर तुम्ही हे सर्व गुण ठेवले, चांगलं वागले, तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल आणि मजेशीर होईल. एवढंच म्हणायचं, एवढंच तात्पर्य की तुमचं जीवन सुंदर तेव्हाच होईल, चांगलं तेव्हाच होईल की जेव्हा तुम्ही खचून न जाता, हताश न होता, निराश न होता, थकून न जाता, ढिल्ल न पडता या अनियंत्रित न होता जर धैर्याने, निकाराने, आत्मविश्वासाने त्या येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा सामना केला तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल आणि रंगमय होईल. म्हणून जीवन मूल्यवान आहे, अमूल्य आहे. जीवनाचा नाश करू नका, तर संघर्ष करा, लढा द्या आणि जीवन जगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.